बार्शीटाकळी पोलीस स्टेशन हद्दीतील शहराजवळ असलेल्या रेल्वे पटरीजवळील इंदिरा आवास भागात रॅशनचा तांदूळ अवैधरित्या साठवून ठेवल्याची माहिती अकोला उपविभागीय पोलीस अधिकारी कुलकर्णी यांना गोपनीय सूत्राकडून मिळाली. या माहितीच्या आधारे उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांनी रात्री बार्शीटाकळी पोलीस स्टेशनचे ठाणेदार शिरीष खंडारे यांच्यासह धाड टाकली असता मोठ्या प्रमाणात राशनचा तांदूळ जप्त करण्यात आला. कारवाईमध्ये पोलिसांनी दोनशे क्विंटलच्या जवळपास राशनचा तांदूळ जप्त केला असून किंमत चार लाखापर्यंत असल्याची माहिती बार्शीटाकळी पोलिसांकडून देण्यात आली आहे. बार्शीटाकळी तालुक्यातील छापा टाकलेल्या ठिकाणी गेल्या अनेक दिवसांपासून राशनच्या तांदूळाची साठवणूक चोरी छुपके होत होती. काल झालेल्या कारवाईमुळे राशन माफियांचे धाबे दणाणले असून या प्रकरणी बार्शीटाकळी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. आरोपीचा शोध बार्शीटाकळी पोलीस करीत आहेत.
अकोट विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय प्रकाश पाटील भारसाकळे यांच्या विशेष प्रयत्नातून विकास निधी कार्याचे लोकार्पण व भूमिपूजन. उपविभागीय कार्यालय व तहसील इमारत निधी रुपये एकोणवीस कोटी पन्नास लाख, श्री संत नरसिंग महाराज पर्यटन विकास निधी रुपये चार कोटी अकरा लाख, उपजिल्हा रुग्णालय केंद्र अकोट भूमिपूजन रुपये पन्नास कोटी. लोकार्पण व भूमिपूजन सोहळ्याकरिता विशेष उपस्थिती माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार, माननीय पालकमंत्री श्री राधाकृष्ण विखे पाटील, माननीय आरोग्यमंत्री श्री तानाजी सावंत. तेव्हा मतदारसंघातील सर्व बंधू भगिनींना आवाहन करण्यात येते की आपण सुद्धा या अभूतपूर्व सोहळ्यास बहुसंख्येने उपस्थित राहावे. शनिवार दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दुपारी बारा वाजून तीस मिनिटांनी. स्थळ नवीन तहसील, पोपटखेड रोड, अकोट.